हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? पहा, मी आमच्या शेतामधले सीताफळ काढण्यासाठी आलो आहे. हे डोळा पडलेले आणि काही पिकलेली सीताफळ आहेत, ते आज काढण्यासाठी मी शेतामध्ये आलो आहे. पहा, हे पहा आमची झाडे सीताफळाची, दहा बारा झाडे आहेत, भरपूर सीताफळ लागलेले आहेत. आज मी पूर्ण सीताफळ काढणार आहे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? पहा, मी आमच्या शेतामधले सीताफळ काढण्यासाठी आलो आहे. हे डोळा पडलेले आणि काही पिकलेली सीताफळ आहेत, ते आज काढण्यासाठी मी शेतामध्ये आलो आहे. पहा, हे पहा आमची झाडे सीताफळाची, दहा बारा झाडे आहेत, भरपूर सीताफळ लागलेले आहेत. आज मी पूर्ण सीताफळ काढणार आहे. पहा, आपण सीताफळ तोडत आहे. हे अशा प्रकारचे सीताफळ तोडून घेतले आहेत. पहा, असे मोठमोठे डोळा पडलेले सीताफळ ते तोडून घेतले आहेत. पहा, खूप मोठी मोठी सीताफळं लागली आहेत. अशा प्रकारे आपण सीताफळ तोडून घेत आहोत डोळा पडलेली. पहा, अजून शेंड्यामध्ये पण भरपूर सीताफळं आहेत, ते सुद्धा आपण तोडून घेणार आहोत. बघा, एवढे सीताफळं तोडून झाली, अजून भरपूर सीताफळं सापडतील, पण झाडावरती चढून जरा हात दुखू लागले. असे सीताफळ तोडून टाकलेत खाली मी. असे डोळा पडलेत पहा, डोळा पडलेले सीताफळ असे तोडून घेतलेले आहेत, असे मोठमोठे. अजून भरपूर सीताफळ तोडण्याची बाकी आहे. पक्ष्यांनी खाल्लेले पाव उरून पडले, असे हातातून सटकल्यामुळे ते फुटले. असे भरपूर सीताफळ आहेत पहा, अजून गोळा करायचे राहिलेत पूर्ण. पहा पहा मित्रांनो, इतकी सीताफळं पण सापडलेली आहेत. या सीताफळं खायला. आता ही जमा केलेली सीताफळं पहा, अजून जमा करायची राहिलेली आहेत. अजून भरपूर सीताफळं जमा करायची राहिलेली आहेत. हे पहा, डोळा पडलेली सीताफळं गोळा करून ठेवली. पहा, अशी डोळा पडलेली सीताफळं. पहा मित्रांनो, आता एवढी सीताफळं तोडून घेतली. पहा किती सीताफळं सापडलीत. अजून भरपूर सीताफळं आहेत. रानमेवा आता याला पिकवण्या पिकण्यासाठी टाकणार आहे. पहा कशी सीताफळं लागलेली आहेत, डोळा पडला आहे पूर्ण. अजून हे दोन दिवसात नसती तोडली तर झाडावरतीच पिकली असती.
अजून भरपूर आहेत सीताफळ, झाडावरती पण अजून भरपूर आहेत. हे थोडीच जमा केली, अजून पलीकडे राहिली जमा करण्याची. याला पूर्ण कॅरेटमध्ये भरून पिकवण्यासाठी ठेवणार. कशी आहेत सीताफळ मग, मस्त आहेत ना? माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि comment करा. धन्यवाद मित्रांनो.